आज आपण रात्रीच्या अगदी छोट्या भुकेसाठी खिचडी भात साध्या सोप्या पद्धतीने बनवून घेणार आहे. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले. आता दोन वाट्या मी इथे इंद्रायणी तांदूळ घेतलेले. त्यासाठी मी इथे एक वाटी म्हणजे थोडंसं कमी एवढी मी इथे तीन डाळी एकत्र करून ही डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये कोणती डाळ घेतलेली आहे, मुगाची घेतलेली आहे, तुरीची घेतलेली आहे आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. अशा तीन डाळी मी इथे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. आता डाळ तांदूळ एकत्र करून घ्यायचं आणि स्वच्छ आपल्याला तीन चार पाण्याने चांगलं चोळून चोळून धुवून घ्यायचं. आता आपण करायला घेणार आहे. आता मी हा खिचडी भात बनवताना थोड्याशा भाज्यासुद्धा यामध्ये घालणार आहे. तर मटार घेतलेले आहे, कांदा टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं फरसबी आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. खडा मसाला आपल्याला घ्यायचा आहे, दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या, तेल आपल्याला कढईमध्ये गरम करायला ठेवायचं आणि इथे भरपूर लसूण ठेचून घालायचा. खिचडी भात बनवताना लक्षात ठेवा, तुम्ही जितका लसूण तुम्हाला घालायचा आहे तेवढा तुम्ही इथे घालू शकता, खूप छान अशी चव येते. त्यानंतर ना चिरून घेतलेला कांदा आणि कढीपत्ता तेलामध्ये आपल्याला चांगला परतवून घ्यायचा. जास्तही काळा करू नका, थोडासा हलकासा शिजून द्या तेलामध्ये आणि नंतर लगेच त्यामध्ये टोमॅटो घाला. खिचडी भात बनवताना शक्यतो कांदा जास्त लालसर असा शिजवायचा नाही, कारण आपण जेव्हा खिचडी भात आपला असा आसट आणि पातळ असतो अशा वेळेस कांदा त्यामध्ये बारीक होऊन जातो. टोमॅटो घातला की नंतर आपल्याला मटार, फरसबी, कोथिंबीर मी यामध्ये घातलेली आहे आणि एक बटाटा मी इथे चिरून घातलेला आहे. एवढ्याच भाज्या मी इथे मोजक्या भाज्या घेतलेल्या आहे. खिचडी भात बनवताना जास्त भाज्या यामध्ये घालायचा नाही आहे आणि सगळ्या शेवटी आपल्याला खडा मसाला घालायचा आहे. आता तेलामध्ये खडा मसाला घातला की खडा मसाल्याचा वास काय होतो, थोड्या वेळाने तो कमी होतो, पण असा डायरेक्ट वरून घातला की त्याचा वास त्यामध्ये तसाच मुरला जातो. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. हळद, हिंग घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे, गरम मसाला घातलेला आहे, धने पावडर घातलेली आहे आणि जो आपला घरगुती मसाला असतो, सगळे मसाले एकत्र करून एक मसाला बनवलेला असतो, तो मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे. तेलामध्ये मसाला चांगला हलवून घेतलेला आहे. नंतरनं जे डाळ आणि तांदूळ आपण धुवून भिजत घालायला ठेवलं होतं ते निथळून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं. आता एक दीड चमचा एवढा मीठ मीठ मी इथे घालून घेतलेलं आहे.
व्यवस्थित तांदूळसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि पाणी घालायचं. आता खिचडी भात बनवताना पाण्याला कोणतंही प्रमाण नाही आहे. खिचडी भात हा पातळ असतो, असट असतो, त्यामुळे तुम्हाला जितकं पाणी घालता येईल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता किंवा तुम्हाला खिचडी भात किती पातळ पाहिजे, किती असट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे ठरवू शकता. एकदा डाळ तांदळाला आपल्याला इथे उकळी आली की काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक करून आपल्याला भात इथे शिजवून घ्यायचा. आता हा भात साधारणतः दहा पंधरा मिनिटामध्ये चांगला शिजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकता आपला भात शिजला गेलेला आहे. आतनंमधनं मी थोडासा त्याला हलवून घेतला होता. आता मला एवढासाच असा असट भात पाहिजे, म्हणजे असा चिकट पाहिजे. याच्यापेक्षा जर तुम्हाला आणखी पातळ पाहिजे नसेल, जसं आपण वरण भात खातो अगदी तसा पाहिजे नसेल, तर यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, ग पाणी गरम करायचं. त्या पाणी गरम पाण्यामध्ये थोडासा हिंग घालायचा, थोडीशी हळद घालायची, एक चमचा तूप घालायचं, पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि हे पाणी आपल्याला ह्या शिजलेल्या भातामध्ये घालून परत एकदा भात चांगला गरम करून घ्यायचा. म्हणजे तुम्हाला अगदी जसा तुम्ही डाळ भात खाता अगदी तसा तो पातळ होऊन जातो. किंवा असा तुम्हाला मसाले भातासारखा जर थोडासा असा ओलसर पाहिजे नसेल तर तुम्ही असाही बनवू शकता. लोणचं, पापड, वरून छान लिंबू तूप घालून खायचा, छान चवीला लागतो आणि पचायलासुद्धा.